श्री गुरुदेव दत्त. दत्तांची खरी भक्ती म्हणजे सतत इतरांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःच्या विचारांवर, वागणुकीवर आणि स्वभावावर काम करणं. आपण शांत, संयमी आणि करुणामय झालो की आपल्या भोवतीचं वातावरण आपोआप बदलतं. दुसऱ्यांच्या चुका दाखवण्यापेक्षा स्वतःत सुधारणा करणं हेच दत्त महाराजांना प्रिय आहे. कारण जेव्हा आपलं मन निर्मळ होतं तेव्हा आपले शब्द, कृती आणि व्यवहार यातूनही पवित्रता प्रकट होते. अशा बदललेल्या व्यक्तिमत्वातून इतरांनाही प्रेरणा मिळते आणि हळूहळू समाजातही सकारात्मक परिवर्तन घडतं. म्हणून दत्तभक्ती ही आत्मपरिवर्तनाची साधना आहे, जी आपल्याला आणि सभोवतालच्यांनाही अधिक सुखी आणि समाधानी करते. दत्त नामे पाप पळे, मग सर्व विघ्न टळे, मग ध्यानी राहे मन, अनायासे होय ज्ञान. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.